नायगाव तालुक्यात अति मुसळधार पाऊस. नायगाव तालुक्यामध्ये दुपारी 4च्या सुमारास अति मुसळधार पाऊस झाला. खरीपाचे पीक अतिवृष्टीने सुपडा साप झाले. रबीचे पीक तरी हातात येईल या आसेने शेतकरी आंतरमशागतीला लागला होता. अशातच अचानक बरबडा तसेच नायगाव तालुक्यामध्ये अति मुसळधार पाऊस झाल्याने शेतकरी चांगलाच हादरलेला आहे. शेतकऱ्यांची दिवाळी साध्यापणानेच झाली. हे शासन नुसत्याच घोषणा करीत आहे. जनतेच्या पदरात काहीच नाही. सणाला येणारा सिधाही बंद केला. घोषणा केलेले अनुदानही शासन देते का नाही याची चिंता जनतेला लागलेली आहे. गतवर्षीचा पीक विमाही बुडविला आणि आता जिल्हा परिषद, पंचायत समित्यांच्या निवडणुका शेतकऱ्यांच्या अनुदानावर लढवते का असा सवाल जनता करीत आहे. नायगाव प्रतिनिधी balaji shewalelive.